नमस्कार मंडळी तुम्हाला माहीत आहे का सकाळी उठल्यानंतरचा पहिला तास तुमचं आयुष्य नव्वद वर्षांपेक्षा जास्त जगायला मदत करू शकतो हे ऐकायला थोडं आश्चर्यकारक वाटेल पण ते खरं आहे बरेच लोक दररोज सकाळी अगदी निहारी होण्याच्या आधीच न कळतपणे स्वतःच्या दीर्घ आयुष्याला धक्का देत असतात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा सात सकाळच्या सवयी सांगणार आहे ज्या नव्वद वर्षांपेक्षा जास्त आयुष्य जगणाऱ्या लोकांमध्ये आढळतात आणि यापैकी एक सवय तर फक्त तीस सेकंदाची आहे पण ती तुमचं आयुष्य वाढवू शकते हे असे रहस्य आहे जे बहुतांश डॉक्टर सांगत नाही पण यामागचा वैज्ञानिक आधार ठाम आहे चला तर मग संगीतताईंची गोष्ट आहे का वयाच्या पासष्टाव्या वर्षी संगीतताई पाहत होत्या की त्यांच्या अनेक मैत्रिणी तसेच मित्र आरोग्याच्या गंभीर अडचणीत येत होते हृदयविकास स्मरणशक्ती कमी होणं चालण्याची अडचण पण आज संगीताताई त्र्याण्णव वर्षांच्या असूनही त्या स्वतंत्र राहतात स्वतःची कार देखील चालवतात आणि आठवड्यातून तीन वेळा आंब्याच्या बागेत काम करण्यासाठी देखील जातात त्यांचं गुपित काय हे फक्त जनुकामुळे नाही कारण त्याच्या कुटुंबातील अनेक लोक पंच्याहत्तर वर्षांची वयही गाठू शकले नाहीत पण संगीताताईंच्या खरं बदल घडला आणि त्याने त्या त्यान वयाच्या पासष्टाव्या वर्षी एका आरोग्यविषयक कार्यक्रमात भाग घेतल्यानंतर तिथे त्यांना काही विशिष्ट सकाळच्या सवयी समजल्या त्याने त्या रोजच्या जीवनामध्ये आणल्या या साध्या सवयीने त्यांच्या आरोग्याचा संपूर्ण प्रवासच बदलून गेला जेव्हा त्यांच्या इतर मित्रमैत्रिणी कमकुवत होत होते तेव्हा अगदी संगीतताई अधिक तंदुरुस्त होत होत्या मी त्यांना विचारलं हे कसं शक्य झालं तेव्हा त्या ते थेट म्हणाल्या मी सकाळी उठल्यानंतर जे करते त्याने माझं आयुष्य वाचवलं आणि आज मी तीच संगीताताईंची सकाळची सवय तुम्हाला सांगणार आहे तुम्ही तयार आहात का अशी सवय जाणून घेण्यासाठी जी तुमचं आरोग्य साठ नंतरही मजबूत ठेवू शकते तर मग सुरुवात करूया पहिली सवय उठताक्षणी पाणी पिणं तुम्हाला माहीत आहे का आता तुमच्या शरीरात काय चालू आहे जर तुम्ही अजून पाणी प्यायलं नसेल तर तुमचं रक्त जास्त चिकट झालं आहे ज्यामुळे तुमच्या हृदयावर आणि मेंदूवर अनावश्यक ताण येतो नव्वद वर्षांपर्यंत जगणारे लोक सकाळी उठल्यावर पहिलं काय करतात तर मोबाईल बघत नाही टी व्ही लावत नाही ते पाणी पितात आणि हे त्वरित पिणं खूप महत्वाचं आहे हावड मेडिकल स्कूलमधील शास्त्रज्ञांनी असं स्पष्ट केलं आहे की झोपेत शरीर निर्जलित होतं आणि सकाळी उठल्यावर त्याचा परिणाम रक्तावर हृदयावर आणि मेंदूच्या लहान रक्तवाहिन्यांवर होतो त्यामुळे वृद्धत्व लवकर सुरू होतं वसुधादाईंचं उदाहरण पहा बहात वर्षी त्यांना मूत्रपिंडाचा जुना त्रास सतत थकवा आणि विसरण्याची सवय लागली होती डॉक्टर डायलिसिसचा विचार करत होते पण त्यांनी दररोज सकाळी उठताच बेडवरून उठण्यापूर्वी अर्धा लिटर पाणी प्यायला सुरुवात केली आणि साठ दिवसात त्यांच्या मूत्रपिंडाच्या कार्यक्षमतेत अठ्ठावीस टक्क्याने सुधारणा झाली त्यांनी सांगितलं डॉक्टरांनी जेव्हा मला तपासलं तेव्हा ते, ते थक्क झाले होते त्यांनी विचारलं कुठला औषध सुरू केला तेव्हा मी म्हणाले फक्त सकाळी पाणी प्यायला सुरुवात केली तुम्ही काय करायचं अगदी साधं आज झोपण्यापूर्वी तुमच्या बेड जवळ एक मोठा पाण्याचा ग्लास ठेवून द्या सकाळी डोळे उघडताच पाय जमिनीवर ठेवण्याच्या आधी तो ग्लास पाणी प्या कॉफी नाही चहा नाही फक्त पाणी ते ही खोलीच्या तापमानाचं कारण खूप थंड पाणी शरीराला धक्का देऊ शकतं ही सवय इतकीच नित्य नियमित करा की जसे तुम्ही रोज दात घासता झोपेतून उठल्यानंतर ता, शरीर तहानलेलं असतं त्याला अजून थांबवू नका तर तुम्ही ही एक छोटी पण प्रभावी सवय सुरू करणार का जी तुमचं हृदय आणि मूत्रपिंड निरोगी ठेवू शकते आणि तुमचं आयुष्य देखील वाढवू शकते जगातले जे लोक दीर्घ आयुष्य जगतात त्यांच्यासाठी ही गोष्ट इच्छिकच नाहीच त्यांच्या जगण्याच्या सवयीचा ती भाग असते तुम्ही ही सवय आधीच लावली आहे का नसेल तर मग कधी सुरुवात करणार उद्याची सकाळ ही तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवणारी ठरू शकते दुसरी सवय सकाळच्या नैसर्गिक प्रकाशात स्वतःला काही वेळ ठेवणं तुम्हाला माहितही नसेल पण सकाळी उठल्यावर जर तुम्ही लगेच सूर्यप्रकाशात वेळ घालवत नाही तर तुम्ही तुमच्या शरीराच्या नैसर्गिक घड्या आला जे आपल्या झोप आणि जागेच्या वेळा नियंत्रित करत गोंधळात टाकत आहात तर तुम्ही उठल्यानंतर तीस मिनिटात सूर्यप्रकाश घेत नाही तर तुम्ही दीर्घ आयुष्यासाठी खूप महत्त्वाच्या सवयीकडे दुर्लक्ष करत आहात नॅशनल इन्स्टिट्यूट ऑन एजिंगच्या संशोधनात असं दिसून आलंय की सकाळी उठल्यावर अर्ध्या तासात जर तुम्ही सूर्यप्रकाशात काही वेळ घालवलात तर शरीरात मेलाटॉनि नावाचं झोपेसाठी महत्वाचं हार्मोन दिवसभरात त्र्याहत्तर टक्के जास्त प्रमाणात तयार होतं डॉक्टर प्रशांत मोहिते जे शरीराच्या नैसर्गिक घड्याळ आणि वृद्धत्वावर काम करतात ते सांगतात सकाळच्या सूर्यप्रकाशाचा थेट संबंध शरीराच्या हार्मोनच्या सक्रियतेशी आहे त्यावर झोपेची गुणवत्ता चयापचय प्रक्रिया आणि मेंदूचं काम यांचं नियंत्रण असतं जर जा सकाळचा ना प्रकाश शरीराला मिळाला नाही तर सत्तर नंतर मेंदू संबंधी आजार होण्याचा धोका सदोतीस टक्केने वाढतो सकारामचा अनुभव बघा वयाच्या पंच्याहत्तरव्या वर्षी त्याला झोप येत नव्हती अनेक वर्ष त्याने झोपेसाठी औषध महागड्या गोळ्या वापरून पाहिल्या पण काहीच फरक पडला नाही शेवटी डॉक्टरांनी त्याला एकच सल्ला दिला उत्ताक्षणी हवामान कसंही असलं तरी दहा मिनटे घराबाहेचा फक्त दोन आठवड्यात सकाराम पटकन झोपायला लागला आणि त्याची झोप ही अधिक शांत झाली त्याला सगळ्यात मोठा धक्का बसला तो दुसऱ्या फायद्याने रक्तदाब पंधरा ने कमी झाला आणि दुपारी येणारा थकवा आणि सुस्ती गायब झाली हे सगळं फक्त एवढंच केल्यामुळे सकाळी कॉफी घरात न घेता अंगणात बसून घ्यायला सुरुवात केली मग अजून का थांबायचं उद्याची सकाळ ठरवा उठल्यानंतर तीस मिनिटाच्या आत काही वेळ सूर्यप्रकाशात घालवा जरी आकाश ढगाळ असलं तरीही घराबाहेरचा प्रकाश घराच्या आतील प्रकाशापेक्षा पन्नास ते शंभर पट जास्त प्रभावी असतो आणि आपल्या मेंदूला आवश्यक ती प्रकाश लहरी तोच देतो बाहेर जाता येत नसेल तरी उघड्या खिडकीजवळ बसणंही उपयोगी ठरतं खूप थंडी किंवा वाईट हवामान असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने रेड लाईट थेरपी लॅम्प वापरता येतो पण नैसर्गिक प्रकाश हा नेहमी सर्वोत्तम असतो हे फक्त झोपेसाठी नाही हे तुमच्या संपूर्ण जैविक घड्याला पुन्हा सुरळीत करण्यासाठी आहे हे शरीराच्या पेशींवर होणारी रुद्धत्वाची प्रक्रिया हळू करतो मग उद्या सकाळी तुम्ही तुमच्या शरीराला ही नवी ऊर्जा देणार का फक्त एक पाऊल घराबाहेर टाकायचं आहे कारण तुमचं शरीर याच संकेताची वाट पाहतय निरोगी आयुष्य जगण्यासाठी तिसरी सवय निहारीपूर्वी सौम्य हालचाल सकाळी कॉपी प्यायच्या आधी तुम्ही काय करता यावर तुमच्या कशी असेल हे ठरू बरेच लोक सकाळी उठल्यावर शकत नाही आणि त्यामुळे प्रक्रिया सुरू होतात ज्या सांध्यांच्या झिजण्याला गती देतात मेयो क्लिनिकच्या सांधीवात तज्ञांनी असं सिद्ध केलं आहे की सकाळच्या सौम्य हालचालीमुळे वृद्धांमध्ये सांध्याच्या झिजण्याचा धोका पासष्ट टक्के पर्यंत कमी होतो डॉक्टर लिसो मनोरो मेयो क्लिनिकच्या च्या वृद्ध आरोग्य विभागाच्या प्रमुख सांगतात सकाळी निहारीपूर्वी केलेल्या सौम्य हालचालीमुळे ऑटोफॅजी नावाची एक प्रक्रिया सुरू होते जी शरीरात पेशींची साफसफाई करते आणि सांध्यांचं आयुष्य सा वाढवते आमच्या अभ्यासात असंही दिसून आलं की जे लोक निहारीच्या आधी हालचाल करतात त्यांच्यात शरीरात सूज वाढवणारे घटक कमी असतात इंदुताईंचं उदाहरण बघा वय अडुसष्ट वर्ष ती सांधी वेदनांनी वेदनाने इतकी त्रस्त झाली होती की तिच्यावर गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया करायची वेळ आली होती शेवटच्या प्रयत्नात तिच्या फिजिओथेरपिस्टनं तिला सल्ला दिला उठल्यावर काहीही खाण्यापूर्वी सात मिनिटे सौम्य हालचाल करा आणि तेच तिच्या आयुष्यात मोठा बदल घेऊन आलं फक्त तीन महिन्यात इंदुताईंच्या वेगळ्या इतक्या कमी झाल्या की डॉक्टरांनी त्यांची गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया रद्द केली माझं सक्रिय आयुष्य आता संपलं असं वाटत होतं असं त्या म्हणाल्या पण आता मी पुन्हा माझ्या नातवंडांबरोबर खेळू शकते आणि या सगळ्याची सुरुवात फक्त काही मिनिटांच्या सकाळच्या हालचालींनी झाली होती उद्याची सकाळ पाणी प्यायल्यानंतर पण काही खाण्याआधी किंवा कॉफी प्यायच्या आधी फक्त पाच ते दहा मिनिट सौम्य हालचालींसाठी राखून ठेवा यात उद्देश मोठा व्यायाम करण्याचा नाही तर सांधे आणि स्नायूंना हळूवार हलवून जागा करण्याचा जा आहे टाचा गुडघे कंबर खांदे आणि मनगट यांचा छोटा गोलाकार हालचालींनी फिरवणं सुरू करा उभं राहून थोडं डावीकडून उजवीकडे झुला शक्य असेल तर बोटांनी पायाला स्पर्श करा किंवा थोडस पुढं झुका मुख्य म्हणजे ही हालचाल सातत्यपूर्ण आणि सौम्य असली पाहिजे जी तुमच्या शरीराला सकाळी गती देईल सकाळी उठ कुठल्यावर शरीर जड वाटतंय का ते काहीतरी सांगत त्याकडे दुर्लक्ष करू नका हीच ती छोटीशी वेळ जी तुमच्या दीर्घायुष्याच्या दाराचं कुलूप उघडू शकते जर तुम्ही अजूनही शांत बसलात तर हे फायदे निष्क्रियच राहतील हे काही मिंत तुम्ही स्वतःसाठी राखून ठेवल्यास पुढची अनेक वर्ष सांधे मजबूत राहतील पंच्याऐंशी किंवा नव्वदव्या वर्षीही सहज चालणं उठणं किंवा बसणं शक्य आहे यावर तुमचा विश्वास आहे का हे शक्य होत पण ते नशिबावर नाही तर या लहान पण नियमित सकाळच्या अवलंबून आहे तुम्ही ही सवय स्वीकारणार का चौथी सवय तर ते म्हणजे तीस दोन श्वसन सवय ही फक्त तीस सेकंदाची श्वसन पद्धती आहे पण जवळपास प्रत्येक दीर्घायुषी व्यक्ती सकाळी ही सवय पाहतो आणि तरीही बरेच लोक या गोष्टीकडे लक्ष देत नाही मी सांगते सकाळी तुम्ही जसा श्वास तसा दिवस हाँचा श्वास घेतात तसा तुमचा पूर्ण दिवस घडतो तुम्हाला दीर्घायुष्य देऊ शकतो किंवा तुमचं तुम्हा आयुष्य कमी करू शकतो ब्लू झोन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जगभरातल्या भागांमध्ये जिथे लोक सहज शंभर वर्षांपर्यंत जगतात तिथे केलेल्या संशोधनातून असं दिसून आलं की हे लोक विशिष्ट श्वसन पद्धती नियमित करत असतात ज्यामुळे शरीरावरचा ताण अठ्ठेचाळीस टक्केपर्यंत कमी होतो डॉक्टर मायकेल कोहेन जे कोहेीर्घायुष्याचे संशोधन करतात ते सांगतात आम्ही पाहिलं की सकाळी ठरवून श्वसन सराव करणाऱ्या लोकांमध्ये आणि न करणाऱ्यांमध्ये खूप मोठा फरक दिसतो विशेषतः सूज आणि तणाव हार्मोनच्या पातळीत ही साधी सवय अगदी वॅगस नर्वला सक्रिय करते जी शरीराला सांगते की ते सुरक्षित आहे आणि दीर्घ आयुष्यासाठी ऊर्जा वापरण्यास हरकत नाही इटलीच्या डोंगराळ गावांमध्ये जिथे बरेच पुरुष पंच्याण्णव शहाण्णव वर्षापर्यंत जगतात तिथे रोज सकाळी हे लोक घराबाहेर राहून काही खोल लयबद्ध श्वास घेतात संशोधकांनी त्यांच्या हृदयाच्या ठोक्यांची स्थिरता आणि तणाव हार्मोन कोर्टिसोल मोजलं आणि त्यांचे नमुने तरुण लोकांसारखे होते एक शहाण्णव वर्षांचा मेंढपाळ म्हणाला मी सकाळी श्वास घेऊन शरीर तयार करतो जेव्हा मी हे करत नाही तेव्हा दुपारी थकवा माझा नव्हतो आणि काम करत नाही हीच आहे ती तीस सेकंदाची सवय जी, जी तुमचं आरोग्य बदलू शकते सकाळी पाणी प्यायल्यानंतर आणि शक्यतो सूर्यप्रकाशात बसून चार सात आठ श्वसन यंत्र वापरा चार सेकंद नाकाने श्वास घ्या सात सेकंद श्वास थांबवा आणि आठ सेकंद तोंडाने हळू वार सोडताना सारखा सौम्य आवाज करा हे तीन चार वेळा करा, करा हे तीस सेकंद शरीराला सांगतात की यामुळे रक्तदाब कमी होतो कमी होते आणि शरीरातील तणाव घटकही कमी होतात तर उद्याची सकाळ ही तीस सेकंदाची सवय तुम्ही सुरू करणार का कदाचित हीच सवय तुमच्या आरोग्याच्या गुंतवणुकीवरचा सगळ्यात मोठा नफा ठरू शकते तुम्ही आता हे ऐकत असताना पूर्ण श्वास घेत आहात का कदाचित नाही आपल्यापैकी बहुतांश लोक फक्त तीस टक्के फुफ्फुसांची क्षमता वापरून हलकासा अपुरा श्वास घेतात ही सवय उद्यापासून हळूहळू बदलायला हवी पाचवी सवय प्रोटीन आणि फायबर युक्त सकाळचा आहार तुमचा रोजचा निहारीचा जेवण शांतपणे पण सातत्याने तुमचं दीर्घायुष्य कमी करत असेल तर खरं सांगायचं तर अनेक लोक सकाळी जे खातात त्यामुळे त्यांच्या शरीरात वाढता वृद्धत्व सुरू होतं आणि हे तेव्हा बऱ्याच उशीर झालेला असतो अभ्यासणाऱ्या तज्ज्ञांशी अशा काही खास सकाळच्या आहार पद्धती ओळखल्या आहेत ज्या शरीरातील सूज कमी करणाऱ्या घटकांमध्ये त्रेपन्न टक्केपर्यंत घट करू शकतात डॉक्टर कविता घाटगे दीर्घायुष्य पोषण संस्थेच्या मुख्य संशोधक सांगतात दिवसाची पहिली थाळी आपल्या शरीराच्या पद्धतीला दिशा देते आणि शरीरात होणाऱ्या सुजेशी असतो आमचं संशोधन सांगतं की सकाळच्या जीवनात किमान पंचवीस ग्रॅम प्रोटीन आणि आठ ग्रॅम फायबर असेल तर शरीरात सकारात्मक बदल घडू शकतो प्रभाकर रावांचं उदाहरण बघा अडुसष्टव्या वर्षी त्यांना प्री डायबिटीज आणि शरीरात सूज वाढल्याचं निदान झालं वजन जास्त नव्हतं तरी डॉक्टर म्हणाले दोन वर्षात मधुमेह होण्याची शक्यता आहे औषध न करता त्यांनी आहार तज्ञांच्या मदतीने फक्त सकाळचा आहारच बदलला आधी ब्रेड आणि कॉफी घेत असलेल्या प्रभाकर रावांनी आता प्रोटीन आणि फायबर युक्त नेहारी घ्यायला सुरुवात केली सहा महिन्यात त्यांचा सर्व रक्त तपासणीचे निकाल सामान्य झाले मी फक्त एक गोष्ट बदलली माझं सकाळचं जेवण असं प्रभाकर राव म्हणाले डॉक्टरांना विश्वास बसला नाही की एवढा मोठा बदल एका जेवणामुळे शक्य होईल का मग तुमच्यासाठी काय फॉर्म्युला चांगल्या प्रतींचं प्रोटीन जसं की अंडी ग्रीक दही किंवा वनस्पतीजन्य प्रोटीन त्यात फायबर भरपूर असलेले घटक बेरी चिया बिया ओट्स किंवा भाज्या आणि त्यात घालावं आरोग्यदायी चरबीयुक्त काहीतरी जसं की एहोकेडो सुकामेवा आणि ऑलिव्ह तेल एक गोष्ट लक्षात ठेवा सकाळी दहा वाजेपर्यंत साखर आणि पांढऱ्या मेंढ्यांचे पदार्थ पूर्णपणे टाळा कारण ते शरीरात इन्सुलिनचा अचानक वाढवणारा ताण निर्माण करतात आणि हृदयत्व जलद घडवतात तुम्ही ही सवय उद्यापासून सुरुवात करू शकता का हे फार वेळ खाऊ नाही तुम्ही आधीच करता फक्त त्यात थोडा बदल हवा शरीराला आधार सवय निवडा तक्रार निर्माण करणाऱ्या सत्तर नंतर तुमचं आरोग्य धोक्यात आणणारे आहे का उद्यापासून बदल करा आणि काही दिवसांतच फरक जाणवा उद्याची निहारी काय असणार तुमच्यासाठी लहान गोष्ट वाटते पण वर्षानुवर्षे तिचा परिणाम खूप मोठा असतो सहावी सवय सकाळी सामाजिक संवाद सकाळी कुणाशी तरी थोड्या गप्पा मारणं ही एक सवय जी कोणत्याही महागड्या अधिक शक्तिशाली आहे कारण ती मानवी स्पर्शातून येते आणि हा संबंध शरीरासाठी अमूल्य असतो तुम्हाला माहित आहे का एकटेपणा शरीरावर इतका परिणाम करतो जसा दररोज पंधरा सिगारेट ओढल्यावर होतो पण महत्वाचं एवढंच नाही की तुम्ही संवाद साधता तर तो संवाद सकाळी होणं तितकंच महत्वाचं आहे हा वाढ विद्यापीठाच्या ऐंशी वर्षांच्या संशोधनात असं दिसून आलं की सकाळी दहा वाजण्याआधी जो कोणी अर्थपूर्ण संवाद साधतो त्यांचा मृत्यू दर एकोणतीस टक्केने कमी असतो डॉक्टर रॉबर्ट मिलर या अभ्यासाचे प्रमुख सांगतात सकाळी मानवी संपर्कामुळे काही का विशिष्ट मेंदूतील रसायनं सक्रिय होतात जी संपूर्ण दिवस तुमच्या हृदय आणि रोगप्रतिकारक शक्तीला आधार देतात जपानमधील ऑकेनेवा या भागात जिथे जगातील सर्वात जास्त जगणारे लोक राहतात तिथे संशोधकाने शंभर वर्षांपर्यंत जगणाऱ्या लोकांमध्ये एक अतिशय सुंदर सवय पाहिली रोज सकाळी ते थोडा वेळ शेजाऱ्यांशी गप्पा मारतात हसतात विचारपूस करतात दररोज सकाळी शेजारी एकमेकांना भेटतात अगदी थोड्या वेळासाठी का होईना काही जण फक्त पाच मिनिटं गप्पा मारतात आणि मग आपापल्या कामाला निघून जातात फक्त सत्त्याण्णव वर्षांची आजी म्हणाल्या जर मी सकाळी कुणाशी बोलले नाही तर माझा पूर्ण दिवस विस्कटलेला वाटतो आम्ही रोज सकाळी एकमेकांची विचारपूस करतो हाच आमचा जगण्याचा मार्ग आहे त्यामुळेच आम्ही इतकं दीर्घायुष्य जगलोय संशोधकांनी त्यांच्या शरीरातल्या सोज वाढवणाऱ्या घटकांचा मोजमाप केलं आणि ते सामाजिकदृष्ट्या एकटं राहणाऱ्या वृद्धांशी तर फरक इतका मोठा होता की त्यांचा जैविक लहान असल्यासारखं वाटायचं ही सवय तुमच्याही आयुष्यात यावी यासाठी उद्यापासून हे तीन साधे उपाय करून पहा सकाळी एखाद्या मित्राला किंवा नातेवाईकाला फोन करा अगदी दोन तीन मिनिटं जरी बोललात हो तरी चालेल जर तुम्ही कुटुंबात राहता तर फक्त पाहून निघणं न करता सकाळी एकमेकांशी दोन शब्द प्रेमाचे बोलावे जर तुम्ही एक्टे तर आठवड्यातून एकदा तरी शेजारी किंवा सकाळच्या वेळेस भेटायची सवय लावा हे सगळं शक्य नसेल तर चहा घेताना चहावाल्यासोबत किंवा दुकानात कॅशियरशी गोडस बोलणं हे सुद्धा तुमच्या शरीरावर सकारात्मक परिणाम करत मुख्य मुद्दा एकच सकाळच्या वेळेत मानवी संपर्क ही सवय दात घासल्यासारखी अनिवार्य मानायची आहे तुम्ही उद्यापासून ही सवय सुरू करणार आहात ना तुम्ही कितीही चांगले सप्लिमेंट्स घेतले किंवा व्यायाम केला तरी मानवी नाते संबंधाशिवाय शरीर दीर्घकाळ तंदुरुस्त राहू शकत नाही उद्याची सकाळ तुमच्यासाठी खास असू शकते कुणाशी तरी संवाद साधा कारण तुमचं शरीर या प्रेम सिग्नलची वाट पाहत जे दीर्घायुष्याचे दरवाजे उघडू शकतात सातवी सवय उद्देशपूर्ण कृतज्ञतेचा सराव ही एक मानसिक सवय आहे जी जवळपास प्रत्येक दीर्घायुष्य व्यक्ती दररोज सकाळी अगदी न चुकता पाहते ही फक्त कृतज्ञ रहा असं सांगणारी सवय नाही तर एक विशिष्ट परिणामकारक पद्धत आहे जी तुमच्या मेंदू आणि शरीरात दीर्घायुष्यवर्धक प्रक्रिया सुरू करते एल विद्यापीठाच्या संशोधकांनी असं शोधलं आहे की सकाळी कृतज्ञतेचा सराव केल्यामुळे वृद्ध होत असलेल्या मेंदूची रचना प्रत्यक्ष बदलते आणि तणाववाढीचे हार्मोन कॉर्टिसॉल तेवीस टक्केने कमी होतं डॉक्टर सारा जेमकिन्स ज्या वृद्धांमधील मेंदूच्या लवचिकतेवर संशोधन करतात त्या सांगतात सकाळच्या कृतज्ञतेमुळे मेंदूतील प्रिफ्रंटल कॉर्टिक्समध्ये असे नमुने दिसतात जे तरुण व्यक्तींसारखे असतात आणि हा भाग निर्णय घेणे भावना नियंत्रण आणि विचारांचे संतुलन यासाठी महत्वाचा असतो पण लक्षात ठेवा हा सराव सकाळी उठल्यानंतर पहिल्या तासात केला तरच त्याचा परिणाम जास्त होतो सुनंदाईचं उदाहरण खूप प्रेरणादायक आहे चौऱ्याहत्तरव्या वर्षी त्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास होता जो औषधांवरही नियंत्रणात येत नव्हता हृदयाची कार्यक्षमता बिघडते की काय अशी डॉक्टरांना भीती वाढत होती कृतज्ञतेवर झालेले संशोधन कळाल्यावर त्यांनी एक साधी सवय सुरू केली रोज सकाळी काही मिनिटे स्वतःच्या शरीरासाठी आणि आरोग्यासाठी कृतज्ञता व्यक्त करणं फक्त तीन महिन्यात त्यांच्या रक्तदाबात सुधारणा झाली आणि हृदयाच्या कार्यक्षमतेचा एक मुख्य निर्देशक हार्ट रेट, व्हेरिएबिलिटी यात तब्बल एकतीस टक्केने वाढ झाली डॉक्टरांनी विचारलं कोणतं औषध बदललं त्यावर सुनंदाताईंनी हसून उत्तर दिलं औषध नाही तर फक्त सकाळचा खात्री पडली ही आहे ती दोन मिनिटांची सवय जी, जी तुमचं आरोग्य बदलू शकते श्वसन सरावानंतर लगेच तुमचा हात छातीवर ठेवा आणि तुमच्या शरीरातल्या तीन विशिष्ट भागांसाठी मनापासून कृतज्ञता व्यक्त करा उदाहरण माझ्या डोळ्यांसाठी मी कृतज्ञ आहे कारण ते मला माझ्या नातवंडांचे हसरे चेहरे पाहू देतात माझ्या पायासाठी मी कृतज्ञ आहे कारण अजूनही ते मला पाहिजे तिथं घेऊन जातात माझ्या हृदयासाठी मी कृतज्ञ आहे कारण ते इतकी वर्ष माझ्यासाठी प्रामाणिकपणे धडधडत महत्वाचं म्हणजे ही कृतज्ञता संकल्पनात्मक न राहता आणि स्पष्ट असावे आणि केवळ बाह्य परिस्थिती नव्हे तर स्वतःच्या शरीराकडे लक्ष केंद्रित करून व्यक्त केली गेली पाहिजे ही कोणती जादू नाही ही अशी एक साधी पण प्रभावी सवय आहे जी आपल्या मज्जा संस्थेच्या कार्यामध्ये थेट परिणाम घडवते आणि याचा फायदा केवळ शरीरातील सूज कमी होण्यापुरता नाही तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं मन शांत करणं आणि दीर्घ आयुष्य मिळवणं यासाठीही होतो ही हो दोन मिनिटांची सवय उद्यापासून करून पाहणार का ना यासाठी कुठलाही खर्च आहे ना काही महागडं उपकरण पण ही सवय तुमचं आयुष्य प्रत्यक्षात वाढवू शकते आज तुम्ही तुमच्या शरीराचे आभार मानलेत का ते शरीर जे दिवस रात्र कुठलीही तक्रार न करता तुमच्यासाठी काम करत आहे हे नेहमी सारखं फक्त त्रुटींवरच लक्ष केंद्रित केलंय कारण तुम्ही जसं विचार करता तसंच तुमचं शरीर वागायला लागतं तुमचं मन तुमच्या शरीरावर प्रभाव टाकतं आणि ते खरोखर तुमची कार्यपद्धती बदलून टाकू शकतं आता तुम्हाला त्या सात सकाळच्या सवयी माहिती आहेत ज्या साठ नंतर तुमचं आरोग्य पूर्णपणे बदलू शकतात आणि तुम्हाला नव्वद पेक्षा जास्त वय गाठलेल्या तेजस्वी तंदुरुस्त लोकांच्या गटात सामील होण्याची शक्यता वाढवू शकतात तुम्हाला परिपूर्ण बनायची गरज नाही या सात पैकी फक्त तीन सवयी पाळल्या तरी तुमच्या शरीरात मोठा बदल घडतो संगीता ताई आठवत आहे का त्यांनी फक्त दोन सवयींनी सुरुवात केली आणि मग हळूहळू इतर सवयी अंगीकारल्या म्हणून आहे सुरुवात करणं ती परिपूर्ण वेळ शोधत बसू नका ती कधीच येत नाही तुमचं सकाळचं रुटीन तुमचं शरीर तारुण्याकडे नेणार आहे किरुदत्वाच्या दिशेने हे आज तुमचं ठरणार आहे हे काही ऐच्छिक किंवा आलिशान सवयी नाही या प्रत्येकाने अवलंबणं गरजेचं आहे जो फक्त नव्वद वर्ष जगायचं स्वप्न बघत नाही तर तिथं पोहोचायचंही उत्साह स्पष्ट विचार आणि आयुष्यातला उद्देश टिकून म्हणूनच या सात सवयींपैकी उद्यापासून तुम्ही कुठली सवय सुरू करणार तुमचं भविष्य फक्त तुमच्याच हातात आहे आता तुम्ही जो निर्णय घेणार आहात तोच तुमच्या शरीरासाठी आरोग्यासाठी दिशा ठरणार आहे जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि अशाच आणखी आयुष्य बदलणाऱ्या आरोग्य टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा कारण अशा गोष्टी बहुतांश लोकांपर्यंत विशेषतः साठ नंतरच्या वयोगटात पोहोचतच नाहीत या सात सवयीपैकी तुम्ही कोणत्या सवयी आधी संगीकारल्या आहेत खाली कमेंट मध्ये जरूर कळवा धन्यवाद